नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मुख्यमंत्री होताच देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मोठ्या घोषणा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबरोबरच शेतकरी सन्मान निधी योजनेमार्फत वर्षाला 15,000 रुपये देणार, तसेच MSP प्रति 20% अनुदानही देणार असल्याची घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर पुढील एक मोठी घोषणा म्हणजे वृद्ध पेन्शनधारकांना आता 1500 ऐवजी 2100 रुपये दिले जाणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देणार असल्याचा निर्णय आहे. महिला सुरक्षिततेसाठी 25,000 महिलांची पोलीस दलात या ठिकाणी भरती करणार आहे. तर ही एक मोठी अपडेट आहे. राज्यात कुणीही उपाशी राहू नये यासाठी प्रत्येकाला अन्न देणार असल्याची घोषणा आहे. 1995मध्ये बाळासाहेबांनी जीवनावश्यक वस्तूंचे दर स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी करणार आहेत. 25 लाख रोजगार निर्मिती करण्याबरोबरच 10 लाख विद्यार्थ्यांना दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन दिलं जाणार आहे. शहरांचा विकास होत असताना गावांचाही विकास झाला पाहिजे, यासाठी 45,000 गावामध्ये या ठिकाणी पांदण रस्ते बांधकाम केले जाणार आहे. अंगणवाडी आणि आशा सेविकांच्या विम्यांचे संरक्षण देण्याबरोबर त्यांना दरमहा 15,000 रुपये महिना वेतन दिलं जाणार आहे. सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी वीज बिलामध्ये 30% या ठिकाणी कपात करणार आहे आणि महायुतीचे सरकार स्थापन झाल्यावर 100 दिवसामध्ये व्हिजन महाराष्ट्र 2029 सादर केले जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर ही एक मोठी घोषणा आहे. एक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होताच या 10 काम जे आहेत लवकरात लवकर केलं जाणार आहे. यांना मंत्रिमंडळ बैठकीमध्ये यांचा निर्णय घेतला जाणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.
वेगळं बघावं.